आणि नेतृत्वात असं खंबीर नेतृत्व सोलापूरच्या घडण्यासाठी मुंबई यांचा पुरस्कार Kita ada

आणि आधी आजचे ऐकण्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की माझ्याकडे निम्न निवेदन घेऊन मी पहिल्यांदा खासदार झाली तुम्ही अकरा वर्षापासून काय केलं मला काय माहिती आहे पण आता मी कामाला लागली आहे मी तुम्ही माझ्याकडे तुमचं शिष्टमंडळ घेऊन या आपण बसून त्याचा काय मार्ग लावू शकतो आणि हे संसदेत मांडणं किंवा महाराष्ट्र राज्याच्या मोठ्या मंत्र्यांकडे त्याचा रेखा लावणं हे सगळं मी करते पण ही ती जास्ती आज त्यांची आहे मिळू देत सगळ्या लेखीचा या ठिकाणी खूप आहेत मला वेगवेगळ्या जातीमध्ये त्याच प्रमाणपत्र ज्या ठिकाणी मिळत असत अन्य असतात दोन तस बघितलं तर पंचवीस लाख पिक्चर जास्त फक्त एक लाखाची मोठ आहे सगळ्यांनी सांगितलं तर तुम्ही मला एक सविस्तर ते सगळं निवेदन देऊन माझ्यासोबत बसून चर्चा करून ते सगळं करणं मला अपेक्षित आहे तुमच्याकडून आणि मला त्याची जाणीव आहे तुमच्या काय काय अडचणी पण मी गेल्या तारखे आज तारखं नका आणि सगळ्या मुलींना माझ्याकडून शुभेच्छा तुमच्या भवितव्यासाठी मला ऑल द बेस्ट पूर्वभाजी महाराष्ट्रात आज त्या मुलींचा मनाचा सत्कार आहे विद्यार्थी म्हणून आदर्श विद्यार्थी म्हणून या गोष्टीची वाटते की त्याच पूर्वभाजी महाराष्ट्राला निर्भर होणाऱ्या अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे आताच मी आदर्श शिक्षिकांच्या कार्यक्रमाकडून कार्यक्रमातून इथे आदर्श विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाकडे येते आणि मला असं वाटतं की महिलांचा सन्मान करणं महिलांचा आदर करणं हे कुठेही शाळेत आणि कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही पण घरी पण शिकवलं जात नाही आता घरी सांगण्याची ती वेळ आहे

आज मी सगळ्या आई ज्या आया इथे उपस्थित आहेत वडील इथे उपस्थित आहेत मी मनापासून विनंती करते अंतकरणातून विनंती करते की कृपया जेव्हा मुलांना वाढवता तेव्हा पैसे कसे कमवायचे शिकवायचे पण शिक्षणाचा उपयोगच काय जर तुम्ही महिलांचा आदर करू शकत नाही आज त्या चार वर्षांच्या लहान मुली पण जर ते लैंगिक शोषण झालं असेल तर म्हणजे तुम्ही आम्हाला सांगताय की जन्माचे स्वागतच नव्हता करू म्हणूनच आई वड्यांना मिळित तिचं भवितव्य असं जर असणार आणि म्हणून आज या व्यासपीठावर मी सगळ्यात प्रयत्न करते समाजाचे प्रश्न तर मी सोडलीनच ते तर सुटतील मी देण्याची गर्दी सगळ्या आहे की जेव्हा तुम्ही तुम्ही म्हणा मुलगा झाला की जल्लोष होतो मुलगा पाहिजे काय होतो होतं जन्म देऊन तुम्ही मला सांगता नसेल तर काय दिले लावणार आहे तो म्हणून हा गुरु विनंती करते की घर घरात जन्माला मुलगा असेल किंवा जायचा असेल कोणाचाही असेल सगळ्या आयाने वडिलांनी ठरवायला पाहिजे की पहिलं शिकवण जर त्या मुलाला कोणतं द्यायचं असेल तर हे द्यायला पाहिजे की महिलाचा स्त्रीचा सन्मान कर तरच बलात्कार अत्याचार अन्यायचे प्रमाण महाराष्ट्रात आणि जगात देशात थांबणार नाही आणि आज आम्ही एवढं शिकतो तुम्ही एवढं शिकताय आई वडिलांच्या मनापासून अभिनंदन करते की तुम्ही मुलींना की संधी शिकायला बरेच बऱ्याचदा मुली शिकू पण शकत नाही किंवा आई वडील लवकर लग्न करून मुलींना सासरी वाटवतात सासर चांगलं असतं तर मुलींना शिकायला देतात पण त्यांच्या वतीने आई वडिलांचे धन्यवाद की तुम्ही त्यांना एवढं शिकवलं जेवढं तिला शिकायचं तेवढं शिकू द्या आणि मुलीना सांग की बाई सांभाळून राहा आणि असे कपडे खाल आणि तिकडे तिकडे बघू नको त्यापेक्षा मुलांना सांगा की मुलींकडे बघू नको किंवा दुरी असेल तर आदर करा हे जोपर्यंत समाजात बसताना होत नाही तोपर्यंत अन्या अत्याचार आपल्या सगळ्यांची जबाबदारी आप आहे आज तिकडे बदलापूर मध्ये झालं आज आपल्या पण घरात होऊ शकत आणि होत कॉलेजमध्ये जाणाऱ्या प्रत्येक मुलीसोबत होता फक्त आपण गौरव बसतो सहन करतो आता पोलिसांकडे पण जायची वेळ आली आणि थांबवू नका एवढ्याच विनंती करते आज बोला समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवता त्याबद्दल तुमच्या आभार मानल्या सॉरी मी घाई केली थांबले का मेंद्रेसारखे वेळ थांबले दाखल म्हटला पंढरपूर मंगळवेळा पंढरपूर समाज कल्याण आणि आपण कोटा असं करत मला सामाजिक कार्यक्रम जास्त आवडतात राजकीय कार्यक्रमापेक्षा पण त्या इथूनच परिवर्तन होऊ शकतं आणि अजूनही असे जर समाजातले ज्यांच्यापर्यंत देशाची संपत्ती पोहोचत असेल तर मग आपल्याला आपली लढाई अजून वाढवावी लागेल अजून संघर्ष वाढवा लागेल जेव्हा महिला समाजाच्या प्रत्येक मागण्या मांडल्या जातील तेव्हाच संविधान असण्याचा खरा खरा न्याय किंवा खरं

सकातो मी अजून कोण आहे सगळे पार्टिजना सर्कलला फोटो काढूया बघा जरा कोड पाहाने एकदम प्रेसला फोटो घ्या तुम्ही परिणामावर चालू फोटो काढूया हे बघा गट समूह एक मिनिट जी ओके